बरं, येताना जरा दोन किलो कृष्णावळ घेऊन या हं. असं जर तुम्ही घरात कुणाला सांगितलं ना तर कुणाला काहीही कळणार नाही. अहो, कृष्णावळ म्हणजे कांदा, इतकी सोपी गोष्ट आहे. पण मग कांद्याला कृष्णावळ का म्हणतात? कारण असं आहे की श्रावणात बरेच जण कांदा खात नाहीत, निषिद्धच मानतात आणि जन्माष्टमीचा उत्सव तर श्रावणात असतो. मग कांदा आणि कृष्णाचा काय संबंध? सांगते. कांदा जर तुम्ही उभा चिरला तर तो शंखाकार दिसतो, आडवा चिरला तर चक्राकार दिसतो. आणि शंख आणि चक्र हे दोन्हीही कृष्णाच्या हातात असतात आणि कृष्ण आणि वलय असा संधी होऊन तयार झालेला शब्द म्हणजे कृष्णावळ. ठीक आहे. आता हा कृष्ण विष्णूच्या जवळ जाणारा अवतार आहे, बरोबर? तर त्यामुळे गोष्ट इथेच थांबत नाही. तर या कांद्याला जेव्हा पात असते तर तो पात असलेला कांदा जर तुम्ही असा धरलात की खाली कांदा आहे आणि वरती पात आहे तर तो कसा दिसतो? गदेसारखा. आणि त्या कांद्याचं आपण कापून आपल्यामध्ये जर कौशल्य असेल तर छानसं कमळही बनवू शकतो, हो की नाही? तर त्यामुळे शंख, चक्र, गदा, पद्म या सगळ्याचं दर्शन आपल्याला या कांद्यामध्ये होऊ शकतं आणि म्हणून कांद्याचं नाव कृष्णावळ. छान आहे ना माहिती? ऐकत राहा.